मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर ओके अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर कृपया प्रत्येकाला माझी विनंती आहे, एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी लाईव्ह प्रॉपर कनेक्ट झालेलो आहे. चला, thank you very much comment केल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. मित्रांनो, आज आपण Warren Buffett सरांच्या स्ट्रॅटर्जीवरती, त्यांच्या इन्व्हेस्टमेंट फिलॉसॉफीवरती, ते इन्व्हेस्टमेंट करताना कुठल्या गोष्टी पाहतात, तर या गोष्टींवरती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो अभ्यास करणार आहोत, स्टडी करणार आहोत. नवीन लोक जे आहेत फर्स्ट टाइम आपल्या YouTube चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या YouTube चॅनलचं नाव आहे Bharti Share Market Marathi आणि आपल्या या YouTube चॅनलवरती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या विषयांवरती मित्रांनो फ्री ट्रेनिंग असतं. तर ह्या फ्री ट्रेनिंगचा बेनिफिट घेण्यासाठी तुम्हाला वही आणि पेन सोबत ठेवून सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 अर्धा तास वेळ देऊन मित्रांनो आपले हे सेशन्स अटेंड करायचे आहेत. दररोज नवीन नवीन विषय असतात, खूप लोक खूप चांगल्या पद्धतीच्या प्रतिक्रिया देत आहेत, खूप चांगल्या पद्धतीने शिकत आहेत आणि स्टेप बाय स्टेप दिवसेंदिवस लोकांचं नॉलेज मित्रांनो आपल्या ह्या Bharti Share Market Marathi या चॅनलच्या माध्यमातून वाढत चाललेला आहे. आणि आपल्या मराठी माणसांना देखील आता कॉन्फिडन्स आलेला आहे, मध्यमवर्गीय माणसांना, सर्वसामान्य माणसांना देखील आता खात्री पटलेली आहे की आपण देखील शेअर मार्केटमध्ये काम करू शकतो आणि आपण देखील शेअर मार्केटमधून मोठे पोर्टफोलिओ आपले क्रिएट करू शकतो, आपल्या फॅमिलीचं फ्युचर आपण शेअर मार्केटच्या माध्यमातून सेक्युअर करू शकतो. हे आता आपल्या मराठी बांधवांना देखील मित्रांनो लक्षात आलेलं आहे, बरोबर का नाही? त्यामुळे मी खास आपल्या मराठी लोकांसाठी मराठीमध्ये रात्री 8 ते 8:30 लाईफ टाईम हे सेशन घ्यायचं मित्रांनो ठरवलेलं आहे आणि मी कमिटमेंट केलेली आहे की लाईफ टाईम 8 ते 8:30 तुमच्यासाठी वेळ देणार, फ्री ट्रेनिंग घेणार. तर आपलं हे मोफत प्रशिक्षण असतं, फ्री ट्रेनिंग असतं मित्रांनो. आपल्याला 1 कोटी मराठी बांधवांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवायचं हे माझं ड्रीम आहे आणि त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची मदत हवी आहे. आपलं हे जे 8 ते 8:30चं फ्री ट्रेनिंग असतं हे आपल्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर, कंपनीच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो शेअर करत जरा. मिशन 1 करोड, आपल्याला 1 कोटी मराठी बांधवांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं हे नॉलेज आणि असा ग्रुप बनवायचा आपल्याला 1 कोटी मराठी बांधवांचा की ज्यांना 100 कोटीचा पोर्टफोलिओ बनवायचं स्वप्न आहे ज्यांचं कमीत कमी लाईफमध्ये, अशा लोकांची आपल्याला मित्रांनो एक टीम बनवायची, एक ग्रुप बनवायचा आहे, बरोबर का नाही? 1 कोटी मराठी ज्यांचे ध्येय 100 कोटी हे आपल्या ग्रुपचं मित्रांनो स्लोगन आहे, ब्रीद वाक्य असणार आहे. लक्षामध्ये? चला, तर किती लोक माझ्यासोबत आहेत एकदा एम ई मी अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. या मिशन मध्ये किती लोक माझ्यासोबत आहेत एकदा एम ई मी अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो, Warren Buffett सरांवरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करतोय. खूप अभिमान वाटतो मला Warren Buffett सरांचं नाव घेताना नेहमी. मी माझे शेअर मार्केटमध्ये दोनच गुरु आहेत मित्रांनो, एक आहेत Warren Buffett आणि दुसरे आहेत रामदेव अग्रवाल, जे मोतीलाल ओसवाल कंपनीचे फाउंडर आहेत, म्हणजे 50 पार्टनर आहेत 50% रामदेवजी अग्रवाल सर. त्यांना आणि Warren Buffett सरांना दोघांच्या फिलॉसॉफीज मित्रांनो मी फॉलो करतो. तुम्ही रामदेव अग्रवाल सरांच्या देखील व्हिडिओ पाहत चला, युट्यूबवरती त्यांचे खूप सारे सेशन्स आहेत.
0 ते 1000 कोटी, 0 ते 1000 कोटी हा रामदेव अग्रवाल सरांचा व्हिडिओ 100% पाहा तुम्ही, तुम्हाला खूप मोठं नॉलेज येईल शेअर मार्केटमध्ये. लिहून घ्या, 0 to 1000 crore, 0 ते 1000 कोटी असं तुम्ही टाकलं, 0 to 1000 crore Ramdev Agarwal असं तुम्ही युट्यूबमध्ये सर्च मध्ये टाकलं की त्यांची व्हिडिओ येतील. आणि मित्रांनो, खूप सारं नॉलेज तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळेल. पोर्टफोलिओ कशा पद्धतीने वाढला, कमी झाला, काय करावं लागतं शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये आणखी क्लिअर होतील आणि खूप चांगलं आणि डिटेल नॉलेज तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला घ्यायला मिळेल. 0 to 1000 crore Ramdev Agarwal लिहून घेतला का सगळ्यांनी? व्हिडिओ कुठला पाहायचा आहे तुम्हाला? लिहून घ्या व्यवस्थित, कुठला व्हिडिओ पाहायचा आहे तुम्हाला. 0 to 1000 crore Ramdev Agarwal असा व्हिडिओ टाकला तुम्ही, हिंदीमध्ये आहेत, इंग्लिशमध्ये आहेत त्यांचे व्हिडिओ, तुम्ही तो व्हिडिओ तुम्ही एकदा पहा, एकदा यस अशी कमेंट करा, नोट डाऊन केला असेल तर एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. खूप जबरदस्त व्हिडिओ आहे तो आणि मित्रांनो तुम्हाला खूप एनर्जेटिक आणि नॉलेजेबल इन्फॉर्मेशन त्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळेल. लक्षामध्ये. आता मित्रांनो बघा, वॉरन बफेट सर काय म्हणतात? वॉरन बफेट सर दोन गोष्टींवरती काम करतात. एक म्हणजे market cap to GDP ratio. Warren Buffett सरांची एक फिलॉसॉफी आहे मित्रांनो, तर ते market cap to GDP ratio पाहतात, बरोबर काय? त्यांनी ते वॉरन बफेट इंडिकेटर म्हणून सुद्धा त्याला सर्च केलं जातं. आता मार्केट कॅप म्हणजे काय? तर आपल्या समजा एका कंपनीचं मार्केट कॅप, समजा एखाद्या कंपनीचे 1000 शेअर्स आहेत आणि त्या कंपनीचे टोटल शेअर्स 1000 आहेत आणि समजा त्या कंपनीच्या शेअरचा रेट चाललाय 10 रुपये, मग 10,000 काय झालं? 1000 रुपये इंटू 1000 शेअर्स इंटू 10 रुपये रेट, म्हणजे total number of shares into shares price is equal to market capital. म्हणजे 10,000 काय झालं? त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल झालं, बरोबर? तर असं टोटल भारतातल्या शेअर बाजाराचं मार्केट कॅपिटल म्हणजे इंडियामध्ये जेवढ्या मार्केटमध्ये कंपन्या लिस्टेड आहेत, तेवढ्या 6-7 हजार ज्या काही कंपन्या लिस्टेड आहेत, तर इंडियन स्टॉक मार्केटचं मार्केट कॅपिटल आणि आपल्या देशाचा जीडीपी. जीडीपी म्हणजे काय? ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, म्हणजे टर्नओव्हर. आपल्या देशाचा टर्नओव्हर किती आहे? समजा एखादी कंपनी आहे, समजा पेन बनवणारी फॅक्टरी आहे, त्या तिने 1000 पेन बनवले आणि एका पेनची किंमत 10 रुपये, तर 10,000 काय झाला? त्या कंपनीचा टर्नओव्हर झाला, म्हणजे त्याला म्हणायचं जीडीपी झाला त्या कंपनीचा थोडक्यात. असा टोटल देशाचा जीडीपी किती आहे? आपल्या टोटल देशाचा जीडीपी काय असतो? तर त्याला म्हणायचं हे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, म्हणजे देशाचा टर्नओव्हर. मग सर्व्हिस सेक्टर असेल, प्रोडक्शन सेक्टर असेल, असा सगळ्या मिळून टोटल जीडीपी लिहिले. लक्षात आलं? जीडीपी. जीडीपी म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, आपल्या देशाचा पूर्ण टर्नओव्हर बिझनेसचा, आणि मार्केट कॅपिटल म्हणजे आपल्या देशाच्या पूर्ण कंपन्या लिस्टेड आहेत तर त्याचं मार्केट कॅपिटल. आलं लक्षामध्ये? तर मित्रांनो, आपलं जर टोटल पाहिलं तर आपला ह्याचा म्हणजे आपला इंडियन मार्केटचं जर पाहिलं तर सध्या आपण जर टोटल पाहिलं की मार्केट कॅपिटल किती आहे, तर आपले इंडियन मार्केट कॅपिटल जवळपास 2.25 लाख करोडच्या आसपास आहे. 2,18,000 करोडचं मार्केट कॅपिटल मित्रांनो, बरोबर ना? आपल्या इंडियन मार्केटचं किती आहे? 2,18,000 करोड आपलं मार्केट कॅपिटल आहे, बरोबर ना? म्हणजे जवळपास 2 लाख, सॉरी, 2,18,000, 218 लाख कोटी, 218 ट्रिलियन रुपीज म्हणजे 218 लाख करोड, 218 लाख करोड लिहून घ्या. आपलं मार्केट कॅपिटल किती आहे आपल्या इंडियाचं? 218.005 लाख करोड. आता हे कसं असतं, टोटल मोठा असतं, त्याच्यामुळे वेगवेगळ्या वेबसाईट वेगवेगळ्या देतात, पण लमसम मध्ये आपण 218, 220 असं म्हणू शकतो. 218 लाख कोटी हे आपलं काय आहे? आपल्या इंडियाचं मार्केट कॅपिटल आहे. मग आपल्या देशाचं जीडीपी किती आहे? मग जीडीपी किती आहे? तर आपला जीडीपी आता थोडासा हे झालेला आहे, म्हणजे आपला जीडीपी आता थोडासा डाऊन झाला होता कोरोनामध्ये, पण आता परत जर रेग्युलराईज जर पाहिलं तर आपला जीडीपी सुद्धा तेवढ्याच्याच आसपास आहे. म्हणजे आपला जीडीपी सुद्धा आपला किती आहे? 200 लाख कोटी, 150 लाख कोटी, 170 लाख कोटी असा आपला ॲन्युअल जीडीपी आहे. म्हणजे त्याचं जर पर्सेंटेज पाहिलं तर 106%, 110 टक्क्याच्या आसपास आपला market capital to GDP ratio आहे. आता रिसेंटली थोडा वाढलेला आहे. आता रिसेंटली थोडा market cap to GDP ratio वाढलेला आहे, कारण आता मार्केट थोडंसं हाय वरती आहे. तर वॉरन बफेट काय म्हणतात की आपला जीडीपी म्हणजे आपला जीडीपी जो आहे, तर जीडीपी पेक्षा मार्केट कॅपिटल कमी पाहिजे. म्हणजे टोटल मार्केट कॅपिटल लिहून घ्या व्यवस्थित, आपलं जीडीपी पेक्षा मार्केट कॅपिटल कमी असेल तर आपल्याला तर मार्केट स्वस्त आहे असं म्हणायचं. जीडीपी पेक्षा जर टोटल मार्केट कॅपिटल जर कमी असेल तर मार्केट सध्या कमी व्हॅल्युएशनला आपल्याला मिळते असं म्हणायचं. आणि जीडीपी पेक्षा जर मार्केट कॅपिटल जास्त असेल तर मार्केट महाग आहे असं म्हटलं जातं, असं वॉरन बफेट इंडिकेटर सांगतं. लक्षामध्ये? तर तो एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. लक्षात आलं तुमच्या? मार्केट कॅपिटल टू जीडीपी म्हणजे काय? तर आपलं मार्केट कॅपिटल आता 218 लाख करोडचं आहे आणि आपला जीडीपी 135 लाख कोटीचा आहे. कोरोनामध्ये थोडंसं डाऊन आलं होतं मार्केट, त्याच्यामुळे जीडीपी थोडा कमी झाला होता, पण आता परत रेग्युलराईज येईल. तर आता 161 टक्क्यांचा आपला काय आहे? Market cap to GDP ratio आहे, 161% आहे. आता वेगवेगळ्या याच्यावरती, वेगवेगळ्या साईट्सवरती वेगवेगळ्या डेटा मिळतो, पण जनरली 100+ आपला market cap to GDP ratio आहे असं आपण म्हणू शकतो. लक्षामध्ये? पण मित्रांनो, हे आता म्हणजे ही खूप जुनी पद्धत झाली स्टडी करण्याची. लक्षामध्ये? आता खूप वेगवेगळे पॅरामीटर आलेले आहेत. आता ते पूर्वी कसं होतं, पूर्वी खूप साऱ्या गोष्टी नव्हत्या, एवढे रेशोज, एवढा स्टडी, एवढे टेक्नॉलॉजी नव्हत्या, त्याच्यामुळे ते वॉरन बफेट सरांचं जे इंडिकेटर आहे, Warren Buffett indicator market cap to GDP, ते फेमस होतं. पण आता मित्रांनो काळ बदललेला आहे. पूर्वी 20च्या पेक्षा जास्त जर पीई असायचा निफ्टीचा, 20 पेक्षा जास्त, तर मार्केट महाग आहे असं म्हटलं जायचं. 15 पेक्षा कमी पीई असेल तर मार्केट स्वस्त आहे असं म्हटलं जायचं. 15 ते 20 असेल तर मार्केट मॉडरेट असं म्हटलं जातं. पण जसं जसं मार्केट मित्रांनो वाढत जातं, तसं तसं पीईच्या लेवल सुद्धा शिफ्ट होतात. म्हणजे आता निफ्टीचा पीई 29-30च्या आसपास निफ्टीचा पीई आहे, बरोबर नाही? तर मित्रांनो, मार्केट काय करतं? पीईच्या profit earning ratio, price earning ratio काय असतो? पीई रेशो, बरोबर का नाही? म्हणजे आता थोडक्यात काय, पी म्हणजे काय? 1 रुपया इन्व्हेस्ट करायला आपण किती रुपये आपण लावतोय मार्केटमध्ये, तर त्याला म्हणायचं पीई रेशो थोडक्यात. तर थोडक्यात आता काय करतोय आपण? 1 रुपया कमवायला 30 रुपये लावतोय, अशाला म्हणायचं PE ratio, price to earning ratio.
पी रेशोवरती मी एक सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, म्हणजे सिम्पल तुम्हाला पी रेशो काय काही लोकांना माहिती नसेल तर त्यांनी तो एकदा व्हिडिओ पहा. आपला हा जो चॅनल आहे मित्रांनो, आपण 200 पेक्षा जास्त व्हिडिओज आपल्या Bharti Share Market Marathi या YouTube चॅनलवरती ऑलरेडी टाकलेले आहेत. तर त्याही पाठीमागचे व्हिडिओ जाऊन तुम्ही पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पीई काय असतो, इंडिकेटर्स काय असतात, वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज काय आहेत ट्रेडिंगच्या. खूप सारं नॉलेज आपण आपल्या युट्यूबवरती ऑलरेडी मित्रांनो आपण अपलोड केलेलं आहे. आज आपल्याला पाहायचं की वॉरन बफेट सरांची स्ट्रॅटेजी काय. आता बघा, वॉरन बफेट सरांनी काय केलं मित्रांनो, तर खूप सारे हजार कंपन्या नाही बाय केल्या, त्यांच्या 10-15 पण त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये आता टोटल 30 ते 40 कंपन्या आहेत, पण त्यांच्या मेजर स्टेक जो आहे कंपन्यांचा तो 15 ते 16 कंपन्या त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये अशा आहेत की त्याच्यामध्ये त्यांचा मेजर मेजर स्टेक आहे. आता PYRAMID स्ट्रॅटेजी म्हणजे काय, मी आता ह्याच्यामध्ये टाकले तुम्हाला की वॉरन बफेट सरांची PYRAMID स्ट्रॅटेजी. आता मित्रांनो, PYRAMID स्ट्रॅटेजी म्हणजे नेमकं काय, तर आपण काय करतो बघा, जनरली आपले सर्वसामान्य लोक काय करतात, 100 रुपयाला एखादा शेअर बाय केला तर तो 100चा शेअर 200 गेला, 300 गेला, किंवा 100चा 120 झाला, 150 झाला, तर ते लोक प्रॉफिट बुक करतात, ते तो शेअर विकून टाकतात आणि दुसरा शेअर घेतात. तो काय करतात, तो जो शेअर आहे म्हणजे जो अगोदर घेतला होता तो शेअर काय करतात, तो विकून दुसरा शेअर घेतात. आलं लक्षामध्ये? पण मित्रांनो लक्षात घ्या, PYRAMID स्ट्रॅटेजी म्हणजे काय, तर लिहून घ्या व्यवस्थित. PYRAMID स्ट्रॅटेजी, Warren Buffett सरांची PYRAMID स्ट्रॅटेजी म्हणजे काय, तर ते काय करतात, 10 ते 15 कंपन्या त्यांनी अशा निवडल्या की त्याच कंपन्यांमध्ये ते स्टेक घेत राहिले. समजा ती कंपनी, समजा फॉर एक्झाम्पल त्यांनी 1000 रुपयाला एखादा शेअर घेतला किंवा त्यांनी समजा 10 रुपयाला एखादा शेअर घेतला आणि XYZ कंपनीचा, आणि त्या कंपनीचा रेट 50 झाला, तर त्यांनी ती कंपनी विकली नाही, 50ला सुद्धा ते शेअर्स घेत राहिले, 50ला सुद्धा ते त्या कंपनीचे शेअर्स ऍड ऑन करत राहिले. त्या कंपनीचा शेअरचा रेट पुढे जाऊन 500 झाला, मग त्यांनी काही विकलं नाही की बाबा आपण 10 रुपयाला घेतला होता, 50ला घेतला होता, आता 500ला झाला, त्यांनी काही तो कंपनीचा शेअर्स विकला नाही. मित्रांनो, प्रॉफिटेबल कंपन्या कधीच विकायच्या नाहीत. जसं जसं त्या कंपनीचा शेअर वाढत जातो तस तसं आपण त्या कंपन्यांमधला स्टेक वाढवत जायचा, बरोबर का नाही? म्हणजे 10 ते 12 कंपन्यांमध्ये मित्रांनो आपल्या कंपन्यांचा मेजर पोर्टफोलिओ आपला असला पाहिजे. लोक काय चुका करतात, 2 लाखाचे शेअर्स आहेत, 1 लाखाचे शेअर्स आहेत, 50,000चे शेअर्स आहेत, 5 लाखाचे शेअर्स आहेत, आणि कंपन्या 30 आहेत, 40 आहेत, 50 कंपन्यांचा पोर्टफोलिओ आहे. त्यांनाच कळत नाही कुठले वाढले, किती किती वाढले आणि किती कमी झाले आणि कुठल्या शेअरची प्राइस काय आहे. सगळा गोंधळ करून ठेवतात, सावा गोंधळ. लक्षामध्ये? किती लोकांसोबत असं होतं की पोर्टफोलिओमध्ये 20, 25, 30, 40, 50 कंपन्या घेऊन ठेवलेल्या आहेत? किती लोकांनी असं पाहिलेलं आहे किंवा स्वतः केलेलं आहे असं? एकदा MEB असे चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. खूप लोकांसोबत मित्रांनो हा प्रॉब्लेम होतो. लक्षामध्ये? वॉरन बफेट सरांच्या मित्रांनो 11 ते 12 कंपन्या अशा आहेत की त्यांचा 50% जास्त पोर्टफोलिओ त्यांचा आहे. 51% शेअर्स, 50% शेअर्स, 60% शेअर्स. विचार करा, म्हणजे एकाच कंपन्यांचे ते किती शेअर्स खरेदी करत राहिले. म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स नाही बाय करायचे. लक्षात आलं का? मेन मुद्दा सांगायचा काय, तर PYRAMID स्ट्रॅटेजी म्हणजे काय की मल्टिपल कंपन्या बाय नाही करायच्या, थोड्याच कंपन्या बाय करायच्या, पण त्या कंपन्यांमध्ये मेजर स्टेक घ्यायचा, त्या कंपन्यांमध्ये शेअर्स वाढवत जायचे. म्हणजे एखाद्या कंपनीचं समजा आपल्याकडे डीमार्टचे समजा 100 शेअर आहेत तर 1000 शेअर, 2000 शेअर, डीमार्टचे 1 लाख शेअर, बजाज फायनान्सचे 10 लाख शेअर्स, बरोबर आहे का नाही? अशा आपल्याकडे वेगवेगळ्या कंपन्यांचे पर लॅक्स मध्ये, हजारोंमध्ये शेअर्स असले पाहिजेत, ना की 1000 कंपन्यांचे 10 शेअर, 2 शेअर, 5 शेअर. लक्षात आलं का? मेन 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 स्ट्रॅटेजी काय? मेन स्ट्रॅटेजी लक्षात आली का? 1000 कंपन्यांचे 2 शेअर, 5 शेअर, 10 शेअर नको. 10 कंपन्यांचे 1000 शेअर्स, 1 लाख शेअर्स, 10 लाख शेअर्स, असे 5000 शेअर्स, 20,000 शेअर्स, अशा क्वांटिटीमध्ये शेअर्स बल्कमध्ये फोकस, त्याला म्हणायचं फोकस पोर्टफोलिओ. लक्षामध्ये हे खूप महत्वाचं मित्रांनो आहे. ह्या मुद्दा लक्षात आला का तुमच्या? हा मेजर मुद्दा वॉरन बफेट सरांनी मित्रांनो फॉलो केला. त्यांनी एका एका कंपनीचे 50-50%, 60-60% शेअर्स घेत राहिले. लक्षामध्ये हा मुद्दा लक्षात आला का? मेजर पॉईंट या पिरामिड स्ट्रॅटेजीचा मेजर मुद्दा लक्षात आला का? एकदा ओके अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. एकदा ओके अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. पिरामिडचा मेन मुद्दा लक्षात आला का तुमच्या, की एकाच कंपन्यांचे जास्तीत जास्त जरी शेअरचा रेट वाढत चाललाय, वाढत चालली कंपनी प्रॉफिटमध्ये, तर त्या कंपनीचा स्टेक आपण वाढवत जायचा, त्या कंपनीमधला हिस्सा आपला स्वतःचा वाढवत जायचा आणि त्या कंपनीचा मेजर पोर्टफोलिओ पार्टनर व्हायचा आपण, मेजर त्या कंपनीचे मालकी हक्क विकत घ्यायचा. मित्रांनो लक्षात घ्या, एक व्यक्ती जास्त गोष्टींवरती फोकस ठेवू नाही शकत. आपण ज्या कंपनीचे शेअर्स घेतो त्या कंपनीचा पूर्ण सातबारा पूर्ण आपल्याला माहिती पाहिजे, त्याची हिस्ट्री पूर्ण माहिती पाहिजे, त्याचे प्रमोटर्स कोण आहेत, त्यांचं होल्डिंग किती आहे, कंपनीवरती कर्ज किती आहे, कंपनी किती प्रॉफिट कमवते, ह्या सगळे मुद्दे मित्रांनो आपल्याला डिटेलमध्ये लक्षात आले पाहिजे. लक्षामध्ये? त्याच्यामुळे या पोर्टफोलिओमध्ये फोकस. आणि मित्रांनो वॉरन बफेट सरांचे 8 लाख करोड कसे बनले? 8 लाख करोड कसे बनले? तर कंपाऊंडिंगच्या पॉवरमुळे. तुम्ही म्हणाल की तुम्ही पण मित्रांनो 10-20 वर्ष थांबले ना, 20 वर्ष 30 वर्ष, तुमचे 100 कोटी 1000 कोटीचे पोर्टफोलिओ असे बनून जातील. लिहून घ्या माझ्याकडनं, आज लिहून घ्या, कारण बऱ्याच लोकांना कंपाऊंडिंगची ताकद कळत नाही मित्रांनो. पॉवर ऑफ कंपाऊंडिंग जगातलं आठवं आश्चर्य आहे असं आईन्स्टाईन म्हणतात. ज्याला कंपाऊंडिंग समजलं तो आयुष्यामध्ये खूप पुढे जाणार आणि ज्याला कंपाऊंडिंग समजणार नाही तो आयुष्यामध्ये खूप मागे राहणार. आणि बऱ्याच लोकांना कंपाऊंडिंग समजतं सुद्धा, बरेच लोक शिकले सुद्धा, पण अजून सुरुवात नाही केलेली कंपाऊंडिंग करायला. अजून त्यांना असं वाटतंय काहीतरी मोठं होईल आयुष्यामध्ये, काहीतरी जादू होईल आणि आपण श्रीमंत होईल. मित्रांनो आशेवरती राहू नका, प्रॅक्टिकल जगा, प्रॅक्टिकल दुनियेमध्ये या. येते लक्षामध्ये? Practical life is different life. Practical life हे खूप वेगळं आहे आयुष्य. म्हणून मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं मित्रांनो की कंपाऊंडिंगचा व्हिडिओ 100% पहा. कंपाऊंडिंग किती लोकांना माहिती आहे? पॉवर ऑफ कंपाऊंडिंग किंवा कंपाऊंडिंग काय असतं हे किती लोकांना माहिती आहे? त्यांनी एकदा यस अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा आणि ज्या लोकांना कंपाऊंडिंग माहिती नाहीये अशा लोकांनी नो अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. मित्रांनो वॉरन बफेट सरांना त्यांच्या लाईफमध्ये फक्त 16.5% रिटर्न मिळाले. किती? वर्षाला 16.5% रिटर्न मिळून सुद्धा माणूस आयुष्यामध्ये जगात श्रीमंत होऊ शकतो त्याच्या लाईफमध्ये. तर मित्रांनो, आपल्या इंडियन मार्केट तर आपल्याला 25, 30, 40% तर हसत रिटर्न देते. आपण चांगल्या कंपन्या सिलेक्ट केल्या, चांगला पोर्टफोलिओ बनवला, बरोबर आहे. त्यांना 70 वर्ष लागले, 60 वर्ष लागले, 50 वर्ष लागले जगात श्रीमंत व्हायला, 30-40 वर्ष लागले. आपण 20-30 वर्षांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये तरी कमीत कमी श्रीमंत होऊ शकतो. मित्रांनो, व्यायाम केलं की हेल्दी होतं हे सगळ्यांना माहिती आहे, पण सगळे लोक डिसिप्लिन ठेवून व्यायाम करत नाहीत, हे लक्षात घ्या. कंपाऊंडिंग सगळ्या लोकांना माहिती आहे, पण सगळे लोक पैसे लावणार नाहीत चांगल्या शेअरमध्ये, सगळे लोक पेशन्स ठेवणार नाहीत, सगळ्या लोकांना ते जमत नाही, हे लक्षात ठेवा. येते का लक्षामध्ये? शेअर मार्केटमध्ये श्रीमंत होणं काही मोठी जादू नाहीये किंवा जास्त हुशार असायची मित्रांनो गरज नाहीये. खूप थोड्या अमाऊंट मधून थोडं थोडं करून तुम्ही मोठ्या लेवलला जाऊ शकता, हे सगळ्यात महत्वाचं. किती लोकांना बघा, आता 50% लोकांना माहिती नाहीये की पॉवर ऑफ कंपाऊंडिंग काय असतं. तर 100% पॉवर ऑफ कंपाऊंडिंग पाहिल्याशिवाय, शिकल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊच शकत नाही मित्रांनो. तर नवीन लोकांनी, जे लोकांची नो अशी कमेंट आलेली आहे, पॉवर ऑफ कंपाऊंडिंग माहिती नाहीये, अशा लोकांनी तो व्हिडिओ पाहायचा आहे. लक्षात येते मित्रांनो, मी जे सांगतोय ते व्यवस्थित समजतंय ना? एकदा इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मी जे सांगतोय ते व्यवस्थित समजत असेल, प्रॉपरली तुमच्या लक्षात येत असेल तर एकदा इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाची मला चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. आणि जे लोक आता समोर व्हिडिओ पाहतायत प्रत्येकाने एकदा लाईक करा व्हिडिओला मित्रांनो, लाईक करा, तुमचं प्रेम द्या. लाईव्ह मध्ये लाईक्स आल्या मित्रांनो तर बरं वाटतं की आपण जो वेळ देतो, आपण जो स्टडी करतो त्याचा लोकांना बेनिफिट होतोय, लोकांना त्याचा फायदा होतोय, आपल्यामुळे लोकांच्या लाईफमध्ये काही चेंजेस घडतोय मित्रांनो, थोडंसं बरं वाटतं. लक्षामध्ये तुम्हाला माझा बेनिफिट होतोय, बेनिफिट घ्या माझ्या नॉलेजचा बिंदास. तर एकदा व्हिडिओ लाईक करा प्रत्येकाने, व्हिडिओच्या एकदा चॅट बॉक्स क्लोज करा, व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं लाईक बटन आहे, एकदा व्हिडिओ लाईक करा प्रत्येकाने. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे लोक नवीन आहेत, ज्यांनी अजून आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला मित्रांनो, खूप नॉलेजेबल माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. तर Bharti Share Market Marathi या चॅनल लगेच सबस्क्राईब करा, नंतर आपण विसरून जातो. सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन बटनवरती क्लिक करा, म्हणजे मी सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 लाईव्ह आलो की तुम्हाला त्याचं प्रत्येक ह्याचं नोटिफिकेशन येईल. आणि लाईव्ह मध्ये मित्रांनो तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकता येतील. लाईव्ह मध्ये शिकण्याची एनर्जी वेगळी असते, प्रश्न उत्तर काय असतील, काही मुद्दे असतील, तर आपण हे सगळ्या गोष्टी लाईव्ह मध्ये आपण शिकणार आहोत. तर मेन मेजर दोन महत्वाचे मुद्दे की Pyramid स्ट्रॅटर्जी म्हणजे काय, की आपण जास्त कंपन्यांचे शेअर्स नाही घ्यायचे, कमी कंपन्यांवरती फोकस करायचा, पण त्या कंपन्यांचा डीप मध्ये स्टडी करायचा. त्या ते प्रमोटर्स काय आहेत, ते सगळ्या मिटिंगला येतात का, प्रमोटरचं विजन काय आहे, कंपनीचं टर्नओव्हरचं टार्गेट काय आहे, नेक्स्ट क्वार्टरमध्ये कंपनीचं काय टार्गेट आहे. असं करत करत मित्रांनो आपण लॉंग टर्म मध्ये मोठा पोर्टफोलिओ बनवला पाहिजे. आपल्याला समजा टोटल समजा 1 कोटी इन्व्हेस्टमेंट करायचे तर 80 लाख आपण लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्टमेंट केले पाहिजे, 20 लाख आपण शॉर्ट टर्म ट्रेडिंग मध्ये इन्व्हेस्टमेंट केले. फॉर एक्झाम्पल आपल्याला 1 लाख रुपये इन्व्हेस्ट करायचे तर 80,000 आपण लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्ट केले पाहिजे आणि 20,000 आपण शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी मित्रांनो वापरले पाहिजे. पण लोक चूक काय करतायत, आपल्या लोकांचा प्रॉब्लेम काय होतोय तर ते सगळे लोक ट्रेडिंग मध्येच पैसे लावतायत. 100 1 लाख रुपयाचे 1 लाख सगळे ट्रेडिंग मध्ये लावतायत आणि प्रॉपर स्ट्रॅटेजी नाहीये, प्रॉपर सेटअप नाहीये, मग मार्केटमध्ये लॉस करतायत. तर हे सगळे प्रॉब्लेम मित्रांनो होत आहेत, फेस करतायत.
आणि त्याच्यामुळे प्रॉपर पाथ घावत नाही शेअर मार्केटमध्ये पुढे कसा जायचा. एंट्री तर केलेली आहे लोकांनी, डीमॅट अकाउंट तर ओपन केलेले आहे, तर मार्ग सापडत नाही कशा पद्धतीने पुढे जायचं. करायची सगळ्यांची इच्छा आहे. तर मित्रांनो, ह्याच्यावरचा एकच उपाय knowledge. Knowledge, thought process, strategy, setup हाच एकमेव उपाय आहे आपल्याला शेअर मार्केटमध्ये आपल्याला पुढे घेऊन जाऊ शकतो. नॉलेजवरती मित्रांनो पैसा अगोदर डोक्यामध्ये बनतो, लक्षात घ्या, आणि मग ऍक्च्युअल मध्ये येतो. स्वप्न अगोदर पहा, मला किती अमाऊंटचा पोर्टफोलिओ करायचा आहे, मला किती कोटीने रिटायर व्हायचंय, मला 5 वर्षामध्ये माझी संपत्ती किती असली पाहिजे, 10 वर्षामध्ये मी कुठं असलो पाहिजे, 15 वर्षामध्ये मी कुठं असलो पाहिजे, 20 वर्षामध्ये मी कुठं असलो पाहिजे. मला लाईफ जगण्यासाठी मला फायनान्शियली फ्री, व्याजाच्या व्याजाच्या व्याजावर जगता आलं पाहिजे. माणूस फायनान्शियली फ्री कधी म्हणू शकतो माहितीये का आपल्याला? काम न करता म्हणजे व्यवस्थित मस्त समुद्रकिनारी लाईफ एन्जॉय करायचं, पुस्तकं वाचायचं, तर व्याजाच्या व्याजाच्या व्याजावर जगता आलं पाहिजे. तर व्याजाच्या आज जनरल सर्वसामान्य मिडल क्लास लाईफ जगायचं म्हटलं मित्रांनो, standard middle class, upper middle class life जर जगायचं म्हटलं की फोर व्हीलर, बरोबर का नाही, बाकीची चांगली लाईफस्टाईल, चांगला बंगलोज वगैरे, तर कमीत कमी 1 लाख रुपये तरी मिनिमम इन्कम पाहिजे तर आपल्याला अप्पर मिडल क्लास लाईफ जगायचं म्हटलं तर मित्रांनो, बरोबर का नाही, स्टँडर्ड लाईफ. आता 1 लाख हे आपल्याला व्याजाच्या व्याजाच्या व्याजावर आले पाहिजे. आता 100 आपण जर पकडलं तर आपली संपत्ती किती असली पाहिजे? आपण श्रीमंत, खरे श्रीमंत कधी म्हणू शकतो आपण स्वतःला? तर समजा 100 कोटीला जर आपण पाहिलं आणि 100 कोटीवरती जर आपण समजा ह्याच्यामध्ये जरी ठेवले म्युच्युअल फंडमध्ये किंवा ह्याच्यामध्ये जरी टाकले तर 10% रिटर्न जरी मिळाले आपल्याला, असं पकडलं आपण, काही पैसे म्युच्युअल फंडमध्ये काही टाकले, काही बँकमध्ये एफडी केली, तर समजा 100 आपण 12 महिने असतात तर आपल्याला 8%, 7-8%, 10% जरी व्याज मिळालं तर 100 कोटीवरती 8% 12 8 96, 8% जरी मिळालं समजा आपल्याला ऍव्हरेज, बँकेमध्ये ठेवलं, म्युच्युअल फंडमध्ये टाकलं, काही समजा, तरी त्याचे 10 कोटी झाले. 100 कोटी म्हणजे किती झाले? म्हणजे व्याजाचं व्याज 10 कोटी रुपये झाले. परत 10 कोटीचं व्याज किती झालं मित्रांनो? आता एक झालं ते व्याज, 100 कोटीचं 10 कोटी झाले हे व्याज, परत त्याचं व्याज, व्याजाच्या व्याजाच्या व्याजावर म्हणजे 3 वेळा, तर 10 कोटीचं परत व्याज किती झालं? 1 कोटी. आणि 1 कोटीचं परत व्याज किती झालं? 10 लाख रुपये. म्हणजे थोडक्यात ऍव्हरेज 1 लाख रुपये मंथली. तर 100 कोटी रुपये मित्रांनो असले आपल्याकडे तर आपण फायनान्शियली फ्री झालो असं समजायचं. लक्षामध्ये, बरोबर का नाही? तर त्याला म्हणायचं लक्झरी लाईफ, त्याला म्हणायचं एक सुकून भरी जिंदगी. आता प्रॉब्लेम काय आपला? EMI चाललेत, हप्ते चाललेत, रोजचा दिवस येतोय जातोय, प्रेशर आहे, बॉसच्या शिवाय खायच्या, घरच्यांच्या शिवाय खायच्या, पैसा. आणि एक लक्षात घ्या, पैसा नसेल ना आपल्याकडं तर आपल्याला बाहेरचे लोक तर सोडाच, घरचे लोक सुद्धा इज्जत देत नाही. खरं आहे का खोटे? हे जर खरं असेल तर एकदा यस अशी कमेंट करा, बोललेलं पटलं असेल तर यस अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे, ट्रू किंवा यस अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. पैसा नसेल तर जवळचे मित्र नातेवाईक तर सोडूनच द्या, पण घरातले लोक सुद्धा इज्जत देत नाहीत मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आपली पोरं सुद्धा ऐकत नाही आपलं, पैसे नसतील तर, पण म्हणतात मी काय पण करेल पण तुमच्यासारखं नाही बनायचं मला. फ्रस्ट्रेट लाईफ चालली आता सध्या आपली, बऱ्याच लोकांची फ्रस्ट्रेट लाईफ चाललेली आहे. EMI tension, लोनचे हप्ते थकलेले आहेत किंवा लोन जात नाहीये, पैसे खर्चायला कमी पडत आहेत, ह्याच्याशिवाय ऐका त्याच्याशिवाय ऐका, रोजचा दिवस तसाच चाललाय. प्रॉब्लेम मध्ये मित्रांनो जीवन आहे लक्षामध्ये.
तर थोडंसं चेंज करायचं असेल स्वतःला, लाईफमध्ये काहीतरी चेंजेस घडवायचे असतील तर शेअर मार्केट हे खूप चांगलं माध्यम आहे. थोडंसं धाडस करा, थोडंसं नॉलेज घ्या आणि प्रॉपर पद्धतीने मित्रांनो शेअर मार्केटमध्ये या. इन्कम प्रॉब्लेमचा नाहीये, इन्कम आपल्या नॉलेजचा आहे. आपल्याला नॉलेज नाही पैसे कसे वापरायचे, कसे हँडल करायचे, कसे इन्व्हेस्टमेंट करायचे. आपण कष्ट करून आयुष्यभर जेवढं कमवणार आहे ना त्याच्यापेक्षा हजार पटीने जास्त पैसा आपण योग्य ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करून कमवू शकतो. अजूनही वेळ गेलेला नाहीये, ऑलरेडी उशीर केलेला आहे पण अजून वेळ गेलेला नाहीये. इथून पुढे जर उशीर केला मित्रांनो, डोळे नाही उघडले तर 100% आपल्याला आपण प्रॉब्लेम मध्ये येणार आहे, हे लक्षात ठेवा. तर प्रॉपरली डायरेक्शन घ्या, प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग काय असतं समजून घ्या. आपलं वय काय आहे, आपण इन्व्हेस्टमेंट कुठल्या ऍसेटमध्ये केली पाहिजे. रिअल इस्टेट, श्रीमंत लोकांच्या संपत्तीमध्ये रिअल इस्टेट फक्त 8%, 92% इक्विटी आहे, 92% शेअर्स आहेत, 92% बिझनेस त्यांनी परचेस केलेले आहेत. शेअर परचेस करणं म्हणजे बिझनेस परचेस करणं आणि पैसा कशामध्ये, बिझनेसमध्ये येते लक्षामध्ये मित्रांनो. तर थोडंसं ह्या सगळ्या गोष्टी अंडरस्टँड करा आणि प्रॅक्टिकल लाईफमध्ये जागा, प्रॅक्टिकली ठरवा, गोल ठरवा, थोडंसं सिरियस व्हा, वही पेन घेऊन बसा. 3 वर्षात काय पाहिजे, 5 वर्षात काय पाहिजे, 10 वर्षात काय पाहिजे, गोल्स लिहा प्रॉपरली, स्वप्न चिकटवा समोर पुढं. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन एनर्जी मित्रांनो काम करते. मी सुद्धा ब्लाइंडली फॉलो करतो. मला कितीचा पोर्टफोलिओ पाहिजे पुढच्या 3 वर्षामध्ये माझ्या ह्याच्या समोर लिहिलेलं असतं, भिंतीवर लिहिलेलं असतं, कपाटावर लिहिलेलं असतं. आणि जिथं आरशामध्ये मी बघतो ना, जिथं चेहरा समोर येतो ना, बरोबर त्याच्या समोरच माझा चेक असतो लावलेला. म्हणजे ते दिसलं पाहिजे सारखं सारखं आपल्याला मित्रांनो. आणि ह्या गोष्टी काही लोक फक्त ऐकतात पण ऍक्शन घेत नाहीत, हा प्रॉब्लेम आहे. 9 ते 10:30 आणि विथ फॅमिली वही पेन घेऊन आजचा सेमिनार अटेंड करा. जे लोकांनी कोर्स करायचा आहे, ज्यांना व्यवस्थित शिकायचं आहे share market professionally step by step, तर कोर्स केल्यानंतर तुमचा वेळ वाचेल, प्लस तुम्ही काही लॉस करणार आहे ते पैसे वाचतील तुमचे लॉसचे, प्लस काही सेटअप आहेत, स्ट्रॅटर्जी आहेत, प्रॉपरली डायरेक्शनने कसं जायचं, बरोबर का नाही, टप्प्याटप्प्याने पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, एक डिटेलमध्ये ज्यांना शक्य आहे त्यांनी आपला मास्टर कोर्स करून घ्या लवकरात लवकर, master in trading and investment. कारण वेळ जाणं म्हणजे पैसे जाण्यासारखंच आहे मित्रांनो. तर व्यवस्थित शिकून घ्या मित्रांनो. Ease of doing business, ease of doing share market खूप वाढलेले आहे. कमी वेळामध्ये नॉलेज घेऊन आपण चांगला प्रॉफिट शेअर मार्केटच्या माध्यमातून करू शकतो, चांगले पोर्टफोलिओ बनवू शकतो. ज्यांना कोर्स करायची इच्छा आहे, ज्यांना क्लासेस करायची इच्छा आहे, आपले घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे पार्ट टाइम मध्ये तुम्ही कोर्सेस करू शकता. तुमचा जॉब पाहून, बिझनेस पाहून तुम्ही व्यवस्थित कोर्सला ऍडमिशन घेऊन प्रॉपरली एक्झाम असतात त्याच्यामध्ये, परीक्षा असतात आपल्या कोर्सच्या, एक एक परीक्षा तुम्ही लेवल कंप्लीट करत गेला मास्टर कोर्स, तर मित्रांनो तुम्ही शेअर मार्केटमध्ये तुम्ही परफेक्ट व्हाल एकदम. आणि कशा पद्धतीने पुढे जायचं एकदम तुम्हाला.